नमस्कार. बाळूमामाचे दर्शन सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून घ्या भक्तांनो. चांग भलं कमेंटमध्ये चांग भलं असा जयघोष करा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. ओम बाळूमामाय नमः. ओम श्री सद्गुरू संत बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. चांग भलं चांग भलं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र. चांग भलं र देवा चांग भलं र, बाळू मामाच्या नावानं चांग भलं र. भक्तांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांचं जेवण झालं का? तर सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून मामांचं दर्शन घ्या. जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा घोष करा. ठीक आहे, तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. श्री सद्गुरू संत बाळूमामाय नमः. चांग भलं चांग भलं चांग भलं. मित्रांनो, भक्तांनो, सर्वांनी मामांचा रोजच्या रोज जप करत जावा. जप कशा पद्धतीने करायचा तर बघा. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. जर कोण मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. भक्तांनो, तुम्ही जर मामांचं दर्शन घेण्यासाठी आदमापूर या गावी जात असाल तर तुम्ही इतर बाजूला रानावनात डोंगरामध्ये जाऊन तुम्ही तिथे स्थायिक म्हणजे मुक्काम करा, कारण त्या ठिकाणी मामांचा सहवास झालेला आहे, मामांचा त्या मातीला स्पर्श झालेला आहे. ठीक आहे, त्यामुळे तिथं जाऊन तुम्ही मामांचं दर्शन घेण्याच्या अगोदर किंवा दर्शन घेतल्यानंतर तुम्ही आदमापूर या गावच्या आजूबाजूला रानावनात डोंगरामध्ये शेतात वगैरे जाऊन तुम्ही फिरून या भक्तांनो, कारण त्या ठिकाणी मामांचा स्पर्श झालेला आहे. ठीक आहे, तर चांग भलं भक्तांनो, चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून आपण चर्चा करू शकतोय. चांग भलं चांग भलं बाळूमामांचा सर्वांनी घोष करा, कमेंटच्या माध्यमातून सर्वांनी बाळूमामांचा घोष करा मित्रांनो. ठीक आहे. ओम बाळूमामाय नमः. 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 श्री सद्गुरु संत बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. अशा पद्धतीचा जप तुम्ही करा रोजच्या रोज एकशे आठ वेळा. जर मामांचा जप करत राहिला तर तुम्हाला तीन आठवड्यामध्ये किंवा एका महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडेल, हळूहळू फरक जाणवेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर मामांची कृपा सर्वांवरती राहू दे हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो, मामाचरणी मी प्रार्थना करतो. ठीक आहे, चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. मित्रांनो, भक्तांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, जेणेकरून मी माझे जेवढे यूट्यूबच्या माध्यमातून सर्व काही व्हिडिओ टाकलेले आहेत, मामांचे चमत्कार टाकलेले आहेत, मामांचे कीर्तन टाकलेले आहेत, ते सर्व तुमच्या यूट्यूबच्या चॅनलपर्यंत, तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचतील. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चांगभलं चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, कोण कोण तुम्ही आदमापूर या गावामध्ये बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी गेलेलं आहे तर सर्वांनी मला सांगू शकताय. आणि जर तुमच्या गावामध्ये, इतर गावामध्ये, शेजारी पाजारी मित्रांनो, भक्तांनो, रानामध्ये मामाची मेंढरं आली तर त्यांना हिंडू द्या, त्यांना चारा चारा, कारण मामांचा आशीर्वाद तुम्हाला दुपटीने मिळणार आहे. लक्षात ठेवा, मामांचा चमत्कार तुम्हाला दुपटीने मिळणार आहे. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. ठीक आहे. तर भक्तांनो, तुम्ही मामाची पालखी येत असते आजूबाजूला, कोणाकोणाच्या गावात आलेली आहे ते मला कमेंट करून सांगा. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, मामांचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी जाता, कोणत्या कोणत्या गावात देऊळ आहे, तुमच्या आजूबाजूच्या कोणत्या गावात मामांचं मंदिर आहे ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकताय, कमेंट करून सांगू शकताय भक्तांनो. ठीक आहे. तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सतत मामांचं नामस्मरण घेत जावा, सतत मामांचा घोष करत जावा, कमेंटच्या माध्यमातून करत जावा. आणि जेवढे किती आपले बाळूमामांच्या नावाचे चॅनल आहेत यूट्यूबवरती त्या सर्वांना तुम्ही सपोर्ट करा, कारण की आपल्याला बाळूमामांचा घोष सगळ्या ठिकाणी करायचा आहे. लक्षात ठेवा, प्रचार आणि प्रसार चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. ओम बाळूमामाय नमः. भक्तांनो, माझ्या प्रिय मित्रांनो आणि बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तुम्ही मामांचा जप करत जावा रोजच्या रोज. मामांचा रविवार आहे, उपासाचा दिवस आहे, तर सर्वांनी उपास धरत जावा. भक्ती तुम्ही मनापासून करत जावा. मामांच्या भंडाऱ्याची ताकद तुम्हाला शंभर टक्के माहीत पडेल. ठीक आहे, तुम्ही अनुभवून घ्या, लक्षात ठेवा. चांग भलं बोलायचं, सतत चांग भलं. मामांचं सतत नामस्मरण करत जावा. तुमच्या जीवनात, तुमचे आयुष्य तुमचं सुखी होत जाईल, लक्षात ठेवा. तुमच्या जीवनामध्ये जे जे काही चमत्कार होत आहेत न सांगता तुम्हाला वाटत आहे की बाबा माझे जीवन चांगल्या पद्धतीने चालत आहे, कारण आपल्याला आपल्या मामांचा आपल्या अवतीभोवती वास आहे, लक्षात ठेवा. कारण भक्तांनो, वारा दिसत नाही पण असतो. तसंच भक्तांनो, आपले मामा दिसत नाहीत पण ते आपले जवळ आहेत, आपल्या मनात आहेत. कारण तुम्ही सतत मनापासून नामस्मरण करत जावा भक्तांनो. मनापासून भक्ती केली, मनापासून नामस्मरण केलं तर तुम्हाला शंभर टक्के मामांचा आशीर्वादही भेटणार आहे, मामांचे दर्शनही भेटणार आहे. भक्तांनो, मामांचा मेतक्यामध्ये खांब आहे, कोणी कोणी बघितलं आहे, कोणी कोणी त्याचं दर्शन घेतलं आहे ते मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा भक्तांनो. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या समस्या मांडू शकताय. ठीक आहे. आणि उपवास कोण कोण धरते, मामांचे गुरुचं नाव काय आहे ते मला कमेंटच्या माध्यमातून सांगा भक्तांनो.
ठीक आहे. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. मित्रांनो, भक्तांनो, बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. कमेंटमध्ये जय बाळूमामा हीच कमेंट करा. ओम बाळूमामाय नमः. श्री सद्गुरु संत बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. चांगभलं चांगभलं चांगभलं. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, कायम नामस्मरण ठेवत जावा तुमच्या मुखात. मामांचं तुमच्या मुखात सतत नाव असू दे. मामांचा भंडारा तुमच्या खिशामध्ये सतत असू दे, लक्षात ठेवा. आदमापूर या गावामध्ये मामांच्या दरबारातील भंडारा तुम्ही जाऊन आणा आणि सतत तुमच्या खिशामध्ये एका पुडीत बांधून ठेवा. ठीक आहे. आणि सकाळी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तीच पुडीतला भंडारा घेऊन आपल्या कपाळावरती लावायचा आहे. तुमचं आयुष्य उज्ज्वल होईल, लक्षात ठेवा. चांगलं हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, मामांच्या मेतक्यामध्ये काय नाही, मामांनी रवलेला एक खांब आहे. या ब्रह्मांडामध्ये दोन खांब आहेत, एक कैलासामध्ये आहे आणि एक आपल्या मेतक्यात. ठीक आहे, तर त्याचं जाऊन तुम्ही दर्शन घ्या, कारण तो त्या खांबामध्ये एवढी ताकद आहे ना, तुमचे कोणतेही बाधा भूतबाधा असू दे, काही जर लागीर वगैरे जे काही तुमचं असेल ते सगळं निघून जातं, लक्षात ठेवा. एवढी ताकदच आहे मामांच्या भंडाऱ्यामध्ये. भक्तांनो, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्हला येण्याचं कारण हेच आहे की आपल्याला सर्वांच्या भक्तांना मामांचं दर्शन होऊ दे, मामांची सर्व माहिती मिळू दे. ठीक आहे, तर यासाठीच मी लाईव्हला येत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, जर कोण नवीन असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चांगभलं चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. सतत मामांचंच नाव घेत जावा भक्तांनो. भक्तांनो, शंभू महादेवाचे शेवटचे अवतार आपले बाळूमामा आहेत, हे सर्वांना माहिती असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं.
भक्तांनो, मामांची कीर्ती खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. जेवढा तुम्ही मामांचा अभ्यास करचीला, जेवढे तुम्ही मामांचे चांगल्या पद्धतीचं नामस्मरण करचीला, दर्शन घ्यायचीला, भक्ती करचीला, त्याच्या दुपटीने तुम्हाला लक्षात ठेवा भक्तांनो, मामांचा आशीर्वाद तुम्हाला तुमच्या पाठीमागे तुमच्या डोक्यावरती सतत राहील. फक्त तुम्ही मामांचा आशीर्वाद घेण्यासाठी मामांचे नामस्मरण जप करत जावा. ठीक आहे, तर जप चांगल्या पद्धतीचे करत जावा भक्तांनो. जप कसा करायचा आहे तर ओम बाळू मामाय नमः. जर कोण नवीन असेल तर चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला सपोर्ट करा भक्तांनो. ठीक आहे, तर मामांचा चॅनल आपण काढलेला आहे, नवीनच आहे, कंप्लीट दोन महिने झालेले आहेत मामांचा चॅनल काढून. तर सर्वांनी सर्वांपर्यंत मामांचे जे काही मी व्हिडिओ सोडलेले आहेत, मामांचे चमत्कार सोडलेले आहेत, मामांचे कीर्तने सोडलेले आहेत, तर ते सर्वांनी जाऊन पाहावेत. मामांचे भाकणुके सोडलेले आहेत. ठीक आहे, तर सर्वांना ती माहिती मिळवण्यासाठी मी हा चॅनल काढलेला आहे बाळूमामांच्या नावाचा. तर सर्वांनी आपल्याला सपोर्ट करा, चॅनलवरती लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा, मामांचाच घोष झाला पाहिजे. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, श्री बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, श्री सद्गुरु संत बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः. ठीक आहे भक्तांनो, चांगलं चांगलं श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांगलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगलं. थोड्या वेळात आपण भेटूया भक्तांनो, तोपर्यंत मामांचं दर्शन घ्या.